अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 22 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, चांगले करून लवकर चांगले होत नाही, मग वाईट करून चांगले कसे होईल? भाग 2. हे कळायला मला फार उशीर झाला आणि मग पुन्हा भगवंताकडे याचना करू लागलो. भगवंत जितका दयाळू आहे तितका न्यायनिष्ठुर आहे हे त्यावेळी कळाले. मात्र रडून भेकून अश्रू ढाळून पुन्हा सत्कर्माचा परिपाक व नामाची संततधार सुरू होती. देवाची आर्त आणि आर्द्र विनवणी केली, त्याला सुधारायचे होते, ही त्याच्या अंतरीची तळमळ होती. ही तळमळ भगवंतानी जाणली. मग काय, सोन्याची माती आणि मातीचे सोने करणारे श्री गुरु, त्याला सर्व अधिकार आहेत. ते मोडून मांडतील, मांडून मोडतील. त्यांच्या मनात येणे हेच कार्य होण्याच्या मागचे कारण असते. आणि झालेही तसेच. त्याच्या सत्कर्माला आशीर्वाद मिळत गेला. त्याच्या भावाला भगवंत भुलला. त्याच्या नामानेच त्याला मोठे केले आणि गाडी पुन्हा पूर्ववत रुळावर आली. देर से आए लेकिन दुरुस्त हो गए, असे त्याचे संक्रमण झाले. त्यातून आपणाला एक शिकावायचे आहे, जरी तुम्ही चांगले कर्म करीत असला आणि आपल्याला त्रास होत असला तरी समजावे हा परीक्षेचा क्षण आहे, त्यात मला नापास व्हायचे नाही, मी पासच होणार, हा मनाचा निश्चय माणसाला प्रगतीपथावर नेतो. दुसरी गोष्ट अशी, दुःख असेल तर भगवंताची तीव्रतेने आठवण होते, सुख असेल तर भगवंताच्या भक्तीमध्ये आर्तता राहत नाही. म्हणून कुंती म्हणते, अनंता तू देणारच असशील तर मला दुःखच दे, त्यामुळे तुझे स्मरण राहते आणि तुझे स्मरण असल्यामुळे दुःखाचा गाव सुखामध्ये रूपांतरित होतो. मात्र सुखापेक्षाही मला तुझे स्मरण अत्यंत महत्वाचे आहे. कुंतीचे हे विचार आपण सर्वांनी हृदयामध्ये जतन करून ठेवावेत. देवा दुःख हवेच, पण तुझा मंत्र जपत दुःख हवे, तुझे नाम गात दुःख हवे, तुझी सेवा करताना दुःख हवेच, परोपकार करताना म्हणजे माणसाचा प्रत्येक पाऊल सरळ पडत जातो, तो वाईट विचार करत नाही. याचा अर्थ असा की जरी आपण चांगले कार्य करीत असलो तर आपल्याला दुःख होत असते, तर ते आपल्या पूर्वसंचिताचे असते. आपण जी कार्य करीत असतो अर्थात चांगले कार्य, भगवंताचे नाम, परोपकार ते कधीच वाया जाणार नाही. भविष्य काळामध्ये त्याचा फार फायदा होणार आहे. ही कर्मे उत्तरोत्तर जन्मासाठी कारणीभूत ठरत नाही. वाईट वागलेली कर्मे मात्र पुन्हा मातेच्या गर्भात जन्म घ्यायला लावतात व 9 महिने उलटे टांगून स्वतःला घेत असतात. आईच्या गर्भातील कृमी कीटकांची रक्त मांस पित्ताशी खेळतात आणि एकदाचा बाहेर येतो. बाहेर आल्यावर तरी सुख आहे का? पोटात दुखत असल्यास आईने डोक्यावरचे औषध करावे, डोके दुखत असल्यास आईने पोटावरचे औषध करावे. तिथेही दुःख आहे. शिक्षण घेताना दुःख, जगताना दुःख, तारुण्यात दुःख, वृद्ध काळात दुःख, मरताना तर हजारो इंगळ्या डसल्यासारखे दुःख असते. मग उत्तर उत्तर जन्माला कारणीभूत ठरणारी कर्मे आपण कराच कशाला? मिळालेला नरदेह आहे, त्या नरदेहामध्ये भगवंता सुख तुझ्याच मुळे, दुःख तुझ्याच मुळे, तूच माझ्या जीवनाचा सुख करता आहेस, तूच माझ्या जीवनातील दुःख हरता आहेस. ही विचार प्रणाली माणसाला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवेल. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.